मागील वीस ते तीस वर्षापासून विदर्भातील कित्येक गावात श्री संत रूपलाल महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा साजरा केला जातो. परंतु तुम्हाला माहिती आहे का की श्री संत रूपलाल महाराजांचा जन्म केव्हा व कोठे झाला? जय हरी माऊली. श्रींबद्दल माहितीचा हा पहिला व्हिडिओ. आज मी तुम्हाला सांगणार आहे की श्रींचा जन्म केव्हा व कोठे झाला. कित्येक तरी लोकांना असं वाटते की श्रींचा जन्म हा अंजनगाव सुर्जीमध्ये झाला, परंतु हे बरोबर नाही. श्रींचा जन्म जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील अंजनगाव सुर्जीपासून दोनशे चौदा किलोमीटर दूर असलेल्या पहूर या गावी शनिवार दिनांक चोवीस नऊ एकोणीसशे दोन या साली झाला. आता मी तुम्हाला सांगितलं की श्रींचा जन्म कोठे व केव्हा झाला, परंतु श्री संत रूपलाल महाराज यांच्या आईचे व त्यांच्या वडिलांचे नाव काय होते याचं उत्तर तुम्हाला अजूनही भेटलं नसेल. तर मित्रांनो, श्रींच्या आईचे नाव होते कासाई व श्रींच्या वडिलांचे नाव होते श्यामजी बुंदे. मग तुम्हाला कधी विचार पडला असेल की श्री संत रूपलाल महाराजांचं नाव रूपलालच का ठेवण्यात आलं? तर रूपलाल महाराज दिसायला खूप छान व रूपाने खूप देखणे होते, म्हणून त्यांचं नाव रूपलाल हे ठेवण्यात आलेलं होतं. आता मी तुम्हाला सांगणार आहे श्री संत रूपलाल महाराजांच्या जीवनातील एका प्रसंगाबद्दल. श्री संत रूपलाल महाराज पंधरा वर्षाचे होतात
आणि संसारात मन नसूनही वडिलांची तब्येत बेकार झाल्यामुळे त्यांना घरातल्या सर्व जबाबदाऱ्या अंगावर घ्याव्या लागतात.
रूपलाल महाराजांच्या आईला हे माहिती असते की रूपलाल महाराजांचं मन हे घरात अजिबात नाही, म्हणून रूपलाल महाराजांची आई त्यांचं लग्न लावायचं ठरवते. पण रूपलाल महाराजांचं मन तर संसारात नसतेच, मग ते लग्न करतील का?